आमच्या गणूचा पहिला वाढदिवस आहे आज. गणू, गणू, गणूचा बर्थडे.
राम राम मंडळी, कशा आहात? I hope तुम्ही सगळे मजेत असाल, मस्त असाल. चला तर मग आज आहे आमच्या गणूचा वाढदिवस, म्हणजे माझ्या भावाच्या मुलाचा वाढदिवस. छान डेकोरेशन केलं आहे आम्ही आणि बघा लहान मुलांची कशी मैफिल जमली आहे.
हॅपी बर्थडेला आले तुम्ही सगळे. कोणाचा बर्थडे आज? चला, आज पहिला बर्थडे ना अश्विनी? 1 वर्षाचं झालं बाळ. गणूच्या हॅपी बर्थडे, आमच्या गणूच्या happy birthday, happy birthday, happy birthday. हा या ना. Ganu, Ganu happy birthday, Ganu happy birthday म्हणजे Ganu happy birthday. Ganu happy birthday, happy birthday to you Ganu.
लहान मुलं कशी मोठी होतात ते समजत नाही. बघता बघता वर्ष तर होणार. मी आवडीने त्याला गणू म्हणते आणि ही माझी छोटी बहीण.
तुम्ही कधी आलात? मी आताच 15-20 मिनिटं झालं.
लहान मुलाचा पहिला वाढदिवस म्हटल्यावर तो उत्साहच असतो.
गणू खाऊ खायचं खाऊ. अन्वी काय खाते तू? काय खाते?
मांजर कोणी आणली?
हो हो हो.
तन्मय थांब, ते पोड. अरे पेटवायचं हे. थांब.
सगळी छोट्या छोट्या गोष्टींची अगदी पद्धतशीर तयारी करावी लागते.
हा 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 हा
केकपासून, डेकोरेशनपासून, लहान मुलांना काय खाऊ आणायचा, त्यांना काय काय गिफ्ट द्यायचे.
हा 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 हा.
आणि लहान मुलांचा जो उत्साह असतो ना, बापरे, खूपच छान, खूप मजा येते त्यांना. बड्डे म्हटलं की खूपच एन्जॉय करायला आवडतं. मलासुद्धा खूप मजा घ्यायला आवडत होती त्याची, आणि म्हणून मी मध्ये मध्ये ब्लॉगही करत होते, मजाही करत होते. आणि माझी मम्मी नातवंडांना छान छान समजून सांगत होती, समजून घेत होती. माझा भाऊ फोटो काढत होता. किती छान वाटतं ना, एक वेगळाच उत्साह असतो.
मला असं वाटतं पहिला बड्डे हा घरीच करावा, कारण कसं होतं, लहान मुलांना अजून काही समजत नाही आणि आईवडिलांनाही ते लहान बाळ मॅनेज करणं, मग सगळ्या पाहुण्यांना पाहणं, बाहेर कुठं तुम्ही डेकोरेशनचा प्लॅन करत असाल, तुम्ही बाहेर जर तुमचं ठरलं तर मग काय होतं ना, सगळे जर मदतीला असतील, बाळ दुसऱ्याकडे राहत असेल थोड्या वेळासाठी, तर मग काय हरकत नाही, तुम्ही बाहेर मजा करू शकता. ही माझी छोटी बहीण. तर मला एवढंच म्हणायचं आहे, लहान मुलांना लहान मुलांसोबत एकत्र राहणं खूप छान वाटतं, त्यांना एकत्रच मजा वाटते आणि बाहेर गेल्यानंतर थोडी चिडचिड होते. चौथा, पाचवा किंवा तिसरा बड्डे जर आपण बाहेर केला तर मुलं थोडी कळती होतात, त्यांना समजतं आणि सगळेजण एन्जॉय करतात. पहिला वाढदिवस म्हणजे सगळ्यात मोठं टास्क, मुलांचा मूड फ्रेश ठेवणं, ते ओवाळताना, त्यांचा फोटो काढताना, त्यांना हसवणं, त्यांना मध्ये मध्ये थोडंसं ॲक्टिव्ह ठेवणं खूप गरजेचं. कारण आपण कसं पहिला उत्साह, पहिली आवड किंवा लहान मुलांच्या त्या ज्या आठवणी असतात त्या पहिल्या बड्डेच्या खूपच उत्साहवर्धक असतात. त्यामुळे आपल्याला हे सगळं छोटंसं जरी नियोजन असलं तरी काय हरकत नाही, पण त्याच्यामध्ये आनंद असावा, प्रेम असावं, सगळ्या जणांची इन्व्हॉल्वमेंट असली की खूप मजा येते आणि खूपच भारी वाटतं. तुम्ही तुमचे बड्डे कसे सेलिब्रेट करता मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
ए ग, बरं झाल्यावर पुसा ना तुम्ही, थांबा ना जरा. आता बर्थडेचं कधी पुसताय?
ठीक आहे, ते डोळ्यात जाईल म्हणून.
अश्विक बघ, आईने कोणाला घेतलाय?
हां, ओके.
मला माझा आजचा छोटूसा ब्लॉग कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. लहान मुलांची मज्जा, घरच्यांचा जो उत्साह असतो पहिल्या वाढदिवसाचा तो वेगळाच असतो. तुम्ही असाच बर्थडे सेलिब्रेट करता का मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुमच्या छोट्या छोट्या आठवणी अशाच सेव्ह करा, त्यामुळे मुलं मोठी झाल्यानंतर ती पाहायलाही त्यांना छान वाटतं आणि आपल्यालाही त्या आठवणींमध्ये आनंद घेताना खूप मजा वाटते. चला तर मग भेटूया लवकरच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद. Bye bye.